हे कवितेन एक, एक तरनाटो एकवीस वर्षांचो आपली मोगिका कशी असची हे विषयी सांगता म्हाका गोतू असे जाय म्हाका गोतू असे जाय केस फाटीर धोलो जाय म्हाका गो तूं अशें जाय केंस फाटीर धोलूंक जाय फाटीर धोलतल्या केंसां मदीं एकूच जायां पोड जाय गो एकूच जायां, जायां पोड जाय म्हाका गो तूं अशें, अशें जाय म्हाका गो तूं अशें जाय कान पकड्यो पातळ जाय कान पकड्यो पातळ जाय नाग गोधारेचेच जाय कांदो पाकळ्यो पातळ जाय नाग गो धारीचेच जाय आणि धारी नाकार तुज्या आमूर टिके मुमार जाय जो म्हाका गो तूं अशें जाय म्हाकार को तूं, तूं अशें जाय मोठार मोनेळ फुलुंक जाय म्हळ्यार बडबडच्यान जा येतूं जाय <laughs> वोठार मोनेळ फुलुंक जाय पोलें तांबडें घुंज जाय वाठार मोनेळ फुलूंक जाय पोले तांबडे गुंज जाय तांबड्या गुंज पोल्यार मात एकूच काळो तीळ जाय एकूच काळो तीळ जाय म्हाका गो जाय पकदस्त गोळो जाय अरे वा पकदस्त गोळो जाय कोगळाचोच आवाज जाय पकदस्त गोळो जाय कोगळाचोच आवाज जाय ओगडाच्या आवाजात तुझ्या माझ्या काळजा थेको जाळजा जा थेको जा तू आणि मला गो तू असं जो तू जाय करून अख्ख्या संसार व भता आता सापड ना मागी निमाणे लग्नाच्या माटवांत पावता बाबा जा मरे आता येता मरे सोयरेक येता मरे पळय मरे अशी करता करता बाबा एकदाच लग्नाक तयार जाता आणि व बाबा मागीर परत कविता बरयता म्हाका गो तू जाय मन बदलले म्हाका गो तू जाय केस आसू मोटवे तुझे म्हाका गो तू जाय केस आसू मोटवे तुझे कैसा तुल्या भांगात मात एकुच भांग तिड़ो जाए माका गो तू अशे जाए माका गो तू जाय कुछ भरोसा नहीं आपका नाक आसू चपटे तुझे नाक आसू चपटे तुझे कान ही आसू हतिया यदे नाक आसू चपटे तुझे कान ही आसू हतिया यदे

भसाड्या त्या आवाजात मात कुडारच्या पोटल्यार धेक जाय कुडारच्या पोटल्यार धेक जाय म्हाका गोतू अशे जाय म्हाका गोतू अशे जाय <coughs> दोतोर बसल्या फुडल्यान हांव नाल्लाचो व्यापारी तरी आसतना एक आगळीक करता दोतोर धंद्याक लागून म्हाका वेगवेगळ्या बाजारांनी भोवचे पडटा आणि अशी भोंवता भोंवता हा एक दीस हांव काळंगाच्या बाजारात पावलो मागीर नाल्ला वांगडा काळगाय विकूंक सुरवात केली आणि काळंगाच्या बाजारात काळंगाचो धंदो सुरू केल्या उपरांत काळंगा जोखूंक लागलो आणि काळजा झोपता झोपता काळजा जोपासो मला नाद लागला काळजा झोपता झोपता एक दिस हा दोतोर काळजाच्या बाजारात पवलं हो काळजाचा बाजार हावे तुमच्या खात हडला मुद्दाम आयकाळजी भल्ला बाजार काळजाचो भल्ला बाजार मऊ काळीज घट्ट काळीज मऊऊ काळीज घट्ट काळीज तांबडे काळीज काळे काळीज मऊऊ काळीज घट्ट काज तांबडे काळीज काळे काळीज गोड काज तुरट काळीज गोड काळीज तुरट काळीज कोणा कसले जाय बाजारात मेळटा काळीज कोणा कसले जाय ते बाजारात मेटा काळज भल्ला बाजार काळजाचो भल्ला बाजार मऊ दिवन घट्ट वरचे काळजाचो भल्ला बाजार मऊ दिवन घट्ट वरचे काळे दवरून तांबडे वरचे तुरट नाका गोड वरचे तुरट नाका गोड वरचे संद साधून काळीज बदलचे संद साधून काळीज बदलचे संदी येना परती परती संद अशी येणार परती परती काळजा काळ नी काळजा ती काळ जा घा न ती काळजाच्या बाजारात एकदा तरी येऊन व काळजाच्या बाजारात एकदा तरी येऊन जांचे असत काळीज मेळे ताणी काळी जरूर बदलचं जांचे आसत काळीज मेळ ताणी काळी जरूर बदलचे पोन् काळीज कावला काढून नवे ताल्ल काळीज वरचे नवे ताल्ल काळीज वरचे देव बरे काळीज सगळ्यांक देव देव बरे करू उदयबा